भेंडीचं आरण आणि कारल्याची भाजी नाही. बेस साले हो, आता बघा, आता बघा, हा विक्रम पांडे चारणार आहे तुम्हाला चांगली कारल्याची भाजी. बेस साल्या देवा, माझ्या देवीला माझ्या गाभाऱ्यातून उचलून स्वतःच्या देवारात मांडायला निघालायस नाही? पण नाही, नाही साले नाही, माझ्या देवीला तुझ्या गाभाऱ्यात मी मांडू देणार नाही. कारण कारण त्या देवीची रात्रंदिवस पूजा करतोय हा हा विक्रम पांडे. आस्था, तुला काय वाटलं का? तुला काय वाटलं की एवढ्या लवकर माझा बदला पूर्ण झाला? अगं नाही असं नाही. अगं माझ्या नावाची हळद तुझ्या अंगाला लागली नाहीये, पण या जगामध्ये कुठल्याच माणसाच्या माणसाच्या नावाची हळद तुझ्या अंगाला लागू देणार नाहीये मी. आणि या देवा फेवाच्या नावाची तर हळद अजिबात लागू देणार नाही ना. या देवाच्या नावाचं बाशिंग तुझ्या कपाळावर बांधू देणार आहे. अगं या विक्रम पांडेच्या मार्गात जो कोणी आडवा येतो ना, त्याला मी आडवा केल्याशिवाय राहत नाही. अगं आस्था, एवढ्या सहजतेनं तुला मी सोडणार नाहीये. माझा गुन्हा न काही, तुझी न चूक आहे. चिव चिव पाखरांची भाषाच मूक आहे. माझ्याच गलबताशी वाऱ्याने वैर केले, ही धूर्त वादळाची नुसती झुळूक आहे. येथे युगायुगांचे संघर्ष साहिले मी, डोळ्यास आसवांची आता न भूक आहे. डोळ्यास आसवांची आता न भूक आहे.